Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने शालेय साहित्य वाटप. आज दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मुदखेड तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माळकोठा, महाटी, टाकळी, चिलपिंपरी, गरेगाववाडी इत्यादी जिल्हा परिषद शाळेतील पहिले ते दहावीतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, वह्या व पेनीचे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले भुजंगराव पाटील ढगे, आनंद पाटील मगरे, माधव पाटील ढगे, ओमकार पाटील ढगे, बंडू महाराज, मोहन ढगे तसेच भीमराव पाटील गाडे, माधव पाटील गाडे, बालाजी पाटील एडे, राहुल कोलते यांच्यासह जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक व गावकरी मंडळांची उपस्थिती होती. अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
माझं नाव भीमराव आईनाथ गाडे, राहणार चिलपिपरी, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. जिल्हा परिषद प्राथमिक उच्च माध्यमिक शाळा चिलपिपरी, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड या शाळेचा मी शालेय शिक्षण व्यवस्थापन समितीचा गेले दहा वर्ष झाला अध्यक्ष आहो. आणि आम्हाला आजच कळालं की आदरणीय दादारावजी पाटील ढगे यांच्याकडून वह्या वाटपाचा किंवा पेना वाटपाचा कार्यक्रम सामाजिक कार्यक्रम आहे. आणि त्या ठिकाणी दहा वर्षाच्या अगोदर, दोन हजार चौदाच्या अगोदर माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब ह्याच मतदारसंघात वह्या वाटपाचा कार्यक्रम करीत गेलेत. तुम्हाला ध्यानात आणून द्यालो, त्यावेळेस शंकरराव चव्हाण यांची जयंती निमित्त किंवा पुण्यतिथी निमित्त करावं, परंतु ते लोकसभेला दोन हजार एकोणीसला पडले की जनतेवर त्यांनी राग काढला, पराभूत झाले म्हणजे सर्वसामान्य लोकांवर त्यांनी राग काढून ते वह्या वाटपाचा कार्यक्रम त्यांनी बंद केला. हे वस्तुस्थिती आहे. त्यांनी कोण्याही पक्षात जाऊ प्रश्न ते नाही, परंतु सर्वसामान्य माणसाच्या समस्या सुटणं हा विषय महत्वाचा असतो. पक्ष येणार आहे, सत्ता येणार आहे, सत्ता जाणार आहे, सत्ता कोणाच्याच घरची नाही किंवा वंश परंपरागत सत्ता नाही की ज्या सत्तेमुळं की बाबा मजाच घरी राहावं असं काय कोणी चांदीचं मुंडकं लावून आलं नाही, मजाच घरी राहील. परंतु जे आमच्या इथल्या समस्या आता गेले कित्येक वर्ष झालं आम्ही साहेबासोबत काम केल्या, परंतु काही समस्या राहिलेल्या आहेत. इथं ऊसाचा प्रश्न असेल, पंधरा महिने अठरा महिने ऊस जाईना शेतकऱ्याचा. शेतीला शेतकरी हातावर भाकर घेऊन खाते आणि ते ऊस जर पंधरा महिने जात नसेल आणि दोन वर्ष जर त्याचं बिल निघत नसेल तर त्या शेतकऱ्यानं कसं करावं? त्यांचं भागल हो, त्यांच्याकडे करोड अरब रुपये आहे, त्यांचे जे चेले चपाटी हात त्यांचे सुद्धा कोणते काळे धंदे हात त्यांचंही भागल, परंतु शेतकऱ्याचं भागते काय हा प्रश्न आमचा आहे. कारण एक बार ऊस गेल्यावर अठरा महिने पंधरा महिने बिल येईना, एक वेळेस बिल दिलं महिन्याला की मग तेरा महिन्याला चौदा महिन्याला दिवाळीला कुण्या सणाला बिल देतात. हे जे असणार हुकुमशाही चालली ह्याच्या विरुद्ध कुठेतरी जनतेने बंद करावं एवढंच आमचं म्हणणं आहे त्या ठिकाणी.
गावातील ज्याप्रमाणे विकास व्हायचा होता तो झाला.
हा, आता विकास कसा आहे, विकास कोणते कामं होतात होत नाहीत.
रस्त्याचा?
आता गेले किती चाळीस वर्ष झालं, तर त्या ठिकाणी गेले चाळीस वर्षापासून चिलपिंपरी ते टाकळी हे मधला जे रस्ता होता ते अजून असणारा आमचा मंजूर झालेला नाही. साहेबाकडे गेल्यानंतर बाबा हो होत आहे होत आहे म्हणतात. आता ते तांत्रिक अडचणी काय आहे ते त्यांना माहीत, परंतु ज्या मानाने गावाच्या भोवताला जे असणारे रस्ते व्हायला पाहिजे होते ते सुद्धा रस्ते झाले नाहीत. असे बऱ्यापैकी म्हणायला काही हरकत नाही, परंतु त्यांना जर मार्क द्या म्हणले बाबा शंभर पैकी किती म्हणलं तर माझ्या मते त्यांनी असणारे चाळीसच्याच खाली राहतील. का राहतील? कारण की ज्या जे ज्यांना आम्ही पस्तीस वर्षापर्यंत त्याच्या पाठीमागे राहिलं आणि दोन वेळेस मुख्यमंत्री आम्ही केले, लक्षात ठेवा. या ठिकाणी इथल्या कोण्याही समाजाच्या व्यक्तीनं हा काँग्रेस पक्षाचा होय किंवा मगली नाही, जनतेनं बघितलं की बाबा आमचा माणूस हा मुख्यमंत्री पदावर गेलाय म्हणून प्रत्येक जनता त्यांच्या सोबत होती. त्या मानानं त्यांनी विकास असणारा केलेला नाही.